मराठी बहुल जो प्रदेश आहे तर केंद्रशासित करा. तुम्ही महायुतीतले प्रमुख नेते राज्यातले, त्याच्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
ज्यांनी पत्र दिलं त्यांना एक प्रश्न विचारायचा मला, आणि त्यांनी मला हा प्रश्न विचारावा की सीमा भागामध्ये जे पत्र देणार आहेत ते किती वेळा गेलेले? सीमा भाग जो आठशे अडुसष्ट गावांचा आहे त्याच्यामध्ये जी दोन हजार कोटीची नळपाणी योजना दिलेली आहे ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना आम्ही सगळ्यांनी तिथे व्हिजिट केली म्हणून ती तिथे योजना मिळाली. मराठी संस्था ज्या आहेत सीमा भागामध्ये त्यांना जे अनुदान मिळतं हे या अडीच वर्षामध्ये सुरू झाले, मागच्या अडीच वर्षामध्ये ते बंद होतं. त्याच्यामुळं खरं महायुतीचं सरकार हे तिथल्या सीमा भागातल्या लोकांबरोबर, मराठी बंधू भगिनींबरोबर आहे, आम्ही सिद्ध करून दाखवलं. काही लोक फक्त पत्र लिहितात, पण त्यांच्याकडे ज्यावेळी सत्ता होती त्या सत्तेमध्ये आम्ही देखील होतो, त्यावेळी maharashtra एकीकरण समितीवर कितीच्या बैठका झाल्या हा जर प्रश्न त्यांनी मला विचारला तर मी उद्योगमंत्री असताना तिसरा जो युवकांचा बेरोजगारीचा जो मेळावा घेतला तो सीमा भागामध्ये घेतला होता आणि सतराशे मुलांना रोजगार देण्याचा मी प्रयत्न केला. मी ज्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो त्यावेळी सब सेंटर हे सीमा भागामध्ये आम्ही सुरू केलं. त्याच्यामुळे जे तिथं गेलेच नाहीत त्यांनी पत्र देऊन उपयोगाचं नाही, त्यांना त्या व्यथा कळणार नाहीत. आणि आज काँग्रेसचं सरकार ज्या पद्धतीनं मराठी बांधना बांधवांवर अन्याय करतंय, अत्याचार करतंय, त्या मराठी बंधू भगिनींच्या सोबत महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार ठामपणानं उभं आहे.
सर, गौतम अदानी
लांजा राजापूर विधानसभा
आमदार किरण
सर ग- गौतम अदानींनी आज अ, फडणवीसांची भेट घेतलेली आहे.
मतदारसंघात.
धारावी पुनर्विकास प्रकल्प आणि इतर जे रखडलेले प्रकल्प आहेत त्या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येते. काय सांगाल?
अदानी हे देशातले एक फार मोठे उद्योजक आहेत. त्यांनी दोन महिन्यापूर्वी sharad pawar साहेबांची पण भेट घेतली होती. त्याच्यामुळे उद्योजकांना मंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची भेट घेणं हे स्वाभाविक आहे. आणि रखडले प्र रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यासाठी जर अदानींनी भेट घेतलेली असेल तर त्याचं स्वागत आहे.
आमदार किरण सामंत आमदार किरण सामंत म- जबाबदारी मोठी आहे की भैया शेठ होते तर तेव्हा जबाबदारी मोठी, नेमकं यातला फरक तुम्हाला काय वाटतं?
सर, अ, गृह खात्यावरती अजूनही.
आता आमदारकीचं म्हणजे जबाबदारी मोठी आली आहे का?
नक्कीच आमदार.
आणि तुमच्या राजापूरमध्ये तेरा.